नमस्कार, मी कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ 2025चा युवक महोत्सव या आपत्तीग्रस्त कालावधीमध्ये आपण जे विद्यापीठाच्या शेजारीच कॅम्पसच्या ग्रामीण टेक्निकल जो कॅम्पस आहे त्या कॅम्पसमध्ये आदरणीय डॉक्टर पवार प्राचार्य व अध्यक्ष या संस्थेचे त्यांच्या कॅम्पसमध्ये हा होत आहे. या युवक महोत्सवामध्ये 85 महाविद्यालय सहभागी होत आहेत आणि वेगवेगळे कलाप्रकार जे पारंपरिक आपण जे घेतलेले आहेत ते सर्व म्हणजे जे गेल्या वर्षी होते, गेल्या 2 वर्षापासून होते, ते सगळे घेतलेले आहेत. याचा निश्चित आकडा किती आहे, आपल्या प्रेस नोटमध्ये किती आहे महाविद्यालय, किती, त्याची सगळी डिटेल माहिती आपण दिलेली आहे. विद्यापीठामध्ये किंवा विद्यापीठाने ह्या आपदग्रस्त परिस्थितीमध्ये युवा महोत्सव घेऊ नये अशा एक 10-12 संघटनांच्या, काही माननीय सन्माननीय आमदार साहेबांच्या, परंतु त्याचबरोबर काहींनी घ्यावं असंही दोन्ही बाजूंनी पत्र दिली होती विद्यापीठाला आणि त्यांचंही म्हणणं सगळ्यांचं बरोबर होतं का का घ्यावं आणि का घेऊ नये. पण ज्यावेळी मी सल्लागार समितीमध्ये चर्चा केली, हे सगळे पत्र त्यांच्यासमोर ठेवली आणि मग त्याच्यावरती चर्चा झाली का याच्यामध्ये मेरिट्स काय आणि डिमेरिट्स काय आहेत. तर त्याच्यावेळी ॲडव्हान्टेज असं आलं का या मुलाला इथं संधी दिली नाही तर हा इंद्रधनुष्यामध्ये जाण्यासाठी जी काही फिल्टर चाचणी असते त्याला त्याची तयारी करता येणार नाही, कॉम्पिटिशनमध्ये हा विद्यार्थी राहतोय का नाही हा एक भाग. याला परीक्षेमध्ये वेगवेगळ्या स्तरावरती मार्क मिळत राहतात आणि ते मार्क मग तो त्याला देता येणार नाही, हा एक. आणि आपत्तीग्रस्त जरी झाला असेल तरी विद्यार्थ्याच्या परीक्षा, विद्यार्थ्यांच्या कॉम्पिटिशन हे घेणं गरजेचं आहे, कारण होलॅस्टिक डेव्हलपमेंट या विद्यार्थ्याची व्हायची असेल तर असे उपक्रम झाले पाहिजेत. मग आम्ही असा निर्णय घेतला का ह्याच्यामध्ये आपल्याला कमी जास्त काय करता येते खर्चामध्ये. मग या टेक्निकल इन्स्टिट्यूटचे प्राचार्य पवार सर यांच्याबरोबर चर्चा केली आणि असं लक्षात आलं, त्यांनी सांगितलं सर या पद्धतीनं आपण जर उद्घाटन, पाहुणे, अवांतर खर्च म्हणण्यापेक्षा जो आपण इतर वेळी करतो तो जर कमी केला, शोभायात्रा ह्या सगळ्याचा खर्च कमी केला, जेवणावरचा खर्च कमी केला. माझ्या प्राध्यापकांनी पण सांगितलं तर नको आम्हाला आमचं काही मानधन असेल, काही जेवणाचं असेल ते मिनिमाइज करा, तर त्या प्राध्यापकांचे कौतुक. आणि त्याच्यातनं मग आम्ही थोडंसं एक कटौती कशी करता येईल आणि त्यानंतर काय निर्णय घ्यायचा येईल हे नंतर आम्ही निश्चित पाहू. पण मला एक सांगावं असं वाटतं संघटनांनी, यांनी सगळ्यांनी मला पत्र दिली, परंतु मला एकाही महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी, एकाही विद्यार्थ्याच्या कॉलेजमधनं कुठलंही पत्र नाही आलं. आणि मी काही कॉलेजला चौकशी केली असता का काही कॉलेजला महिनाभर तयारी चालू आहे, काही कॉलेजला 15 दिवस आहे, काही कॉलेजला 4 दिवस आहेत. आणि मग मी म्हटलं का नाही, ही कॉम्पिटिशन, ही स्पर्धा झाली पाहिजे आणि ही विद्यार्थ्याची गरज आहे, कारण आपल्या मराठवाड्यातल्या विद्यार्थ्याला असा डायस क्वचित मिळतो आणि तोही आपण हिरावून घेतला किंवा घेणं हे बरोबर नाही. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मी त्याच्यामध्ये घ्यायचा समितीबरोबर बसून निर्णय घेतला आणि त्याला आज आपणही सगळ्यात आलात, आपल्याबरोबरही हितगुज करता आलं. सगळे मी ॲडव्हान्टेजेस काय आहेत, डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत हे आपल्या पुढं मांडले आणि आपल्याला बहुतेक ते पटलेही असतील.
सर, नांदेड.